महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुंबईत हॉटेल ताज पॅलेस इथं स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वाणिज्य निकाय सदस्य, मंत्रिमंडळ सदस्य आणि मान्यवरांसाठी काल आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. उपस्थितांना त्यांनी यावेळी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र थेट परकीय गुंतवणुकीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कृषी, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान, उद्योग, शिक्षण, पायाभूत सोयीसुविधा अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्रानं नेत्रदीपक प्रगती केली आहे. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन करण्याचं उद्दिष्ट आहे. यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, असं ते म्हणाले. राज्यात उद्योगस्नेही वातावरण आहे, तसंच राज्यात उद्योग उभारणी आणि वाढीसाठी मोठ्या संधी आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला जागतिक नेतृत्व दिलं आहे. त्यांच्या नेतृत्वात देश लवकरच जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले.